तर मंडळी, आज आहे सेमीफायनल आणि फायनल. आज आपल्या धूम पुनर्वसनची ताजी यात्रासुद्धा आहे. तर आम्ही छान अशा आजीनाथ असं छान मामा इलेव्हनचं टी शर्ट घालून तयार आहोत आणि आपल्या संघाला आम्ही चिअरअप करण्यासाठी आलो आहोत. आणि <laughs> बघा कशी बघते शिवाज्ञा आणि खूप हुशार झाली, तिला खूप समजतं, बरोबर ओळखते ती आपली माणसं.
तीन षटक संपलेली. 26 धावसंख्या, 26. आपल्या रनांची गती वाढवावी लागेल. चला, पुढचा चेंडू आणि मारलेला चेंडू पाहायचंय, पाहायचंय किती धावा आणि हा सहा धावा.
सहा.
षटकार. चालू चौथा आणि हा पुढचा चेंडू. चला, पुढचा चेंडू आणि हा मारण्याचा प्रयत्न आणि हा वाईड चेंडू करेल भैया. भैयाने मारला आणि हा उंच उडालाय मला वाटतंय आणि चार धावा, चार धावा घ्या, चार.
सिक्स. चार.
चला, पुढचा चेंडू. अनुज सामना करेल सूरज. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न परंतु अयशस्वी अनुज आणि झेल उडालाय.
अरे अरे अरे.
परंतु झेल नाही. एक रन डिक्लेअर. लास्ट चेंडू बाकी. सूरज शिंदे यांना चांगला खेळाव करावा लागेल. चला, ओ डॉट चेंडू. माजी खेळाडू सतीश बापू शिंदे आणि उमेश पोळ.
ओ, बोल्ड.
चार चेंडू. मला वाटतं हा
बोल.
क्लीन बोल्ड झालेला आहे, क्लीन बोल्ड. चला चला, पुन्हा एकदा हीच बॅटिंग आहे आपली. अजून पूर्ण मॅच व्हायची आहे. खेळा की तुम्ही. चला, पुढचा चेंडू. चला चला, पुढचा चेंडू, वाईड चेंडू. एक धाव घ्या, एक धाव, एक धाव घ्या, घ्या, एक रन. चला, सूरज शिंदे यांना स्ट्राईकला घेतलंय प्रमोद पोळे यांनी एक धाव काढून. आता पाहिजे.
अमर पोळ आणि पहिला चेंडू वाईट. ओ, मारलेला चेंडू पाहिजे आणि हा सहा धावा. षटकारांनी रनांची सुरुवात झालेली आहे राजवीर इलेव्हन यांची. आणि दुसरा मारलेला चेंडू, मला वाटतं दुसरा सुद्धा षटकार आणि हा सुद्धा सहा धावा. आणि हा मारलेला फटका आणि हा सुद्धा षटकार. सलग तिसरा षटकार अमर पोळ यांच्या बॅटमधून निघालेला. तीन चेंडू आणि तीन षटकार. आणि हा निर्धाव चेंडू. गोलंदाजीमध्ये परिवर्तन. चला पुन्हा एकदा. चला एक मिनिट. चला, आणि मारलेला चेंडू पाहिजे, मला वाटतं एकच धाव. गोलंदाजीत परिवर्तन. त्या चेंडू सामना करेल अमर. आणि निर्धाव चेंडू, एक धाव डिक्लेअर. आणि फुलटा चेंडू पाहिजे आणि मला वाटतंय हा काय आहे सांगा, षटकार आहे षटकार. पुन्हा एकदा चैतन्य आणि मारलेला चेंडू पाहिजे आणि हा झेलबाद, प्रणव चव्हाण झेलबाद. चैतन्य वरखडे सामना करेल फौजी. आणि हा सुद्धा मारलेला बॉल पाहिजे, पळला पळापळीसाठी आणि हा झेल सुटला. मला वाटतंय मिसअंडरस्टँडिंग, चौघाच्या गोंधळात गडबड घोटाळा. पिंपळाच्या बाजूना चैतू. या चेंडू म्हणावी लागेल चैतन्य वरखडे यांची. सामना करेल अमर पोळ. चला, ओ सुंदर फटका आणि हा सहा धावा. आणि पुन्हा एकदा मारलेला चेंडू पाहिजे आणि चांगलं क्षेत्ररक्षण सचिन शिंदे यांच्याकडून. बरोबर बंद करा रे. संघासाठी तिसरा आणि वैयक्तिक पहिलं षटक. रोहित आगावणे सामना करेल अमर पोळ. आणि पहिला चेंडू निर्धाव. ओ, आणि हा एकच धाव पाहिजे.
अरे रे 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 रे.
झेल काय आलेला नाही. एक धाव. आणि मारलेला चेंडू पाहायचंय आणि मला वाटतं ह्या सहा धावा, शेवटच्या चेंडूवर सहा धावा काढून धाव. दीपक पोळ, पुढचा चेंडू फौजी.
हो, वाचला. चला, अमित पोळ यांचं चांगलं क्षेत्ररक्षण. हो, सुंदर गोलंदाज. हो, उडालाय. पाहायचंय पाहायचंय किती धावा. आणि मला नैसर्गिक आपत्ती. प्रणव. हो, जोरदार मारण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा प्रणव. हो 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 हो, लॉलीपॉप लॉलीपॉप. आणि हा षटकार, षटकाराने सुशांत.
पहिलीच ओव्हर आहे का?
हो यार यार, सुंदर क्षेत्ररक्षण अमर. एकच धाव. पहिला चेंडू आणि षटकार. फलंदाजीमध्ये परिवर्तन करा आणि हा मारण्याचा प्रयत्न. एक रन आणि फ्री हिट. चला चला, पुन्हा एकदा. आणि हा पुढचा चेंडू, सामना करतील फौजी. हो, फौजींनी मारलेला चेंडू पाहायचंय आणि पुढचा चेंडू. हो, अरे हो हो हो, हो. चला चला. ओ हो हो हो, मारला चेंडू पाहिजे. बॉल इथंच, एकच धाव दीपक पोळ. हा हा मारलेला चेंडू झाडात, झाडात आला लाडा दोनच. आणि पहिला चेंडू मारलेला, मला वाटते करेल अमर. हो, डिफेन्स अतिशय सावध पवित्रा घेत असताना अमरपोळ सामना करेल अमरपोळ. चला, पुढचा चेंडू. हो, पुढचा चेंडू आणि हा सरळ षटकार. सारखे वाढ. चला, डॉट चेंडू. एक फुलटॉस, पहिला चेंडू आणि पहिला षटकार. चला, पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा मारलेला चेंडू पाहिजे आणि मला वाटतंय हा चेंडू एकच धाव. पुढचा चेंडू सामना करून सोमनाथ मांढरे. चला, आणि जोरदार मारलेला तीन तुंग षटकार. फारच लांब मारला पाहिजे फौजी.
ओ, मारलेला चेंडू पाहिजे आणि हा काही चेंडू बाहेर गेलेला नाही आणि मला वाटतं जवळजवळचे फुलटॉस आणि हा सुद्धा अडलेला आहे आणि एक चेंडू राहिलेला आहे सोमा, एक चेंडू, एक चेंडू आणि किती धावा मिळत आहे पाहिजे. आणि जवळजवळ हा सामना अंतिम सामना एक नंबरचा. राजवीर इलेव्हन यांनी प्रथम क्रमांक मिळवले. चला, वाईट चेंडू, दोन चेंडू घ्या, दोन चेंडू घ्या, दोन रन घ्या, सॉरी. आणि 2025 चे विनर आहेत राजवीर इलेव्हन, फर्स्ट नंबर. सर्व खेळाडूंचे अभिनंदन. 2025 चे विनर राजवीर इलेव्हन आणि 2 नंबरचे बक्षीस तात्या इलेव्हन आणि 3 नंबरचे विनर मामा इलेव्हन.
पहिला भगिनी आशाताई या ठिकाणी देत आहेत. टाळ्या वाजवून या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करायचे. यांचे यापुढेही सहकार्य IPL साठी आणि देवस्थान अभिनंदन. यापूर्वी IPL स्पर्धेसाठी फौजी यांचाही कमिटीच्या वतीने या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन बिनगौरव करण्यात येत आहे. तसेच पांडुरंग शिंदे, उमेश उमेश हे सन्मान चिन्ह देत आहेत. टाळ्या वाजवा. यापुढे सहकार्य थोडेसे माझ्याकडून हे झालेलं आहे. संदीप सुरेश शिंदे यांना या ठिकाणी सन्मान चिन्ह देण्यात येत आहे. 5001 रुपये त्यांच्याकडून निघाले, त्यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस देण्यात आलेलं आहे. गौरव पोळ, एक सक्रिय कार्यकर्ते गौरव पोळ यांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान चिन्ह त्यांना प्रदान करण्यात येत आहे. गौरव पोळ. आपल्या गावचे उपसरपंच माननीय मोहन प्रल्हाद शिंदे यांना या ठिकाणी सन्मान चिन्ह देण्यात येत आहे. मोहन प्रल्हाद शिंदे, माननीय उपसरपंच यांना या ठिकाणी आपल्या दोन DPLचे एक संघाचे मालक, स्वरा इलेव्हनचे मालक सुमित पोळ हे त्यांना सन्मान चिन्ह देतील. डॉक्टर सुमित पोळ, डॉक्टर सुमित पोळ. त्यानंतर आपल्या यांचं या ठिकाणी संदीप प्रताप पोळ यांचं या ठिकाणी सन्मान चिन्ह देत आहेत. संदीप प्रताप पोळ. सन्मान चिन्ह देत.
टाळ्या होऊन जाऊ द्या. यापुढे पुढच्या स्पर्धेला येईल असंच सहकार्य गणेश अच्युत पोळ, गणेश अच्युत पोळ यांनी या ठिकाणी सहकार्य केलं. कमिटीतर्फे त्यांनाही या ठिकाणी सन्मान चिन्ह होत आहे. बॅटचं सहकार्य त्यांनी केलेलं आहे. यासाठी विनोद पोळ यांनी या ठिकाणी हजर राहायचे सन्मान चिन्ह देण्यासाठी. विजेती टीम टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी त्यांचं संदीप पोळ, संदीप पोळ माजी सरपंच यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. कमिटीला त्यांनी संपूर्ण ग्रामस्थांना नाश्त्याची सोय केली, याच्यासाठी आपले मदन वरकडे मामा त्यांचा या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन गौरव करत आहेत. मामा आणि दोघांचे टाळ्या होऊन जाऊ द्यात. दोघांचंही सहकार्य या ठिकाणी DPL सर्व टीमसाठी.
मोरया.
पोळ यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं. उमेश पोळ यांनी या ठिकाणी माजी मॅन ऑफ the match साठी सर्व ट्रॉफ्या दिलेल्या आहेत. उमेश पोळ, ग्रामपंचायत सदस्य दोन पुनर्वसन यांना सन्मान चिन्ह देण्यासाठी धनंजय सुरेश शिंदे फौजी यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. धनंजय सुरेश शिंदे यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. कृपा करून जरा टाळ्या वाजवा. या ठिकाणी सन्मान होत आहे राहुल सपकाळ यांच्यातर्फे. समीर गोळे, समीर गोळे कंटिन्यू स्कोर बुक लिहित आहेत या ठिकाणी. आणि या ठिकाणी प्रगतशील शेतकरी आणि या ठिकाणी बेस्ट बॅट्समॅन यांनी रघुनाथ पोळ यांचे प्रतिनिधी स्वरूपात डॉक्टर सुमित पोळ यांना या ठिकाणी सन्मान चिन्ह देण्यात येत आहे. दीपक पोळ यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे सन्मान चिन्ह देण्यासाठी. प्रथमेश इलेक्ट्रॉनिक्स सातारा, डॉक्टर सुमित पोळ यांना या ठिकाणी ग्रामसेवक, आपल्या गावचे ग्रामसेवक, ग्राम विकास अधिकारी दोन पुनर्वसन गणेश भिसे साहेब यांनाही या ठिकाणी सन्मान चिन्ह देण्यात येत आहे. उमेश पोळ त्यांचं सन्मान चिन्ह स्वीकारतील. कृपा करून सुनील भाऊ शिंदे यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. उमेश पोळ यांना ही ट्रॉफी, उमेश पोळ यांना सन्मान चिन्ह देण्यात येत आहे. कायमच आपल्या या IPL साठी सहकार्य राहतं ते मंगेश कांबळे फौजी यांनाही या ठिकाणी सन्मान चिन्ह देण्यात येत आहे. संतोष पोळ यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं. संतोष पोळ युवा नेते यांच्या हस्ते त्यांना सन्मान चिन्ह या ठिकाणी देण्यात येत आहे. यापुढे दोघांचेही सहकार्य. आशाताई कांबळे यांनी यावर्षी सर्व पारितोषिक दिली आणि पुढील वर्षासाठी 11,000 दिलेले आहेत. पारितोषिकासाठी सर्वप्रथम त्यांचे टाळ्याच्या गजरामध्ये अभिनंदन करूया. पुढील वर्षी 11,000 रुपये ट्रॉफीसाठी त्यांनी या ठिकाणी देऊ केलेले आहेत. त्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन. आणि आता त्यांचं त्यांचा सन्मान करण्यासाठी सूरज शिंदे, सुशांत शिंदे आणि सचिन मांढरे या तिघांनी, कमिटीचे तीन सदस्य होते, त्या तिघांनी त्यांचा सन्मान करायचा आहे ताईंचा. ताईंनी या ठिकाणी उपस्थित राहावं. सूरज शिंदे, सचिन मांढरे. अभिनंदन. ट्रॅक्टरची खूप मित्राची गरज असताना माननीय दीपक प्रताप पोळ यांनी या ठिकाणी 2 दिवस ट्रॅक्टर या ठिकाणी दिला. त्यांचाही या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन गौरव या ठिकाणी करण्यात येत आहे. दीपक प्रताप पोळ यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. आपले वैभव पोळ यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. खरं तर वैभव पोळने 2-3 दिवस भरपूर काम केलेलं आहे. जे काय लागेल ते सगळं काम वैभव पोळ आणि दीपक पोळ यांनी या ठिकाणी केलेलं आहे. रात्री येथे कामासाठी जी रांगोळीची फेर काढली त्या आपल्या गावातील कन्या धनश्री संतोष पोळ यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. उपस्थित राहायचे. ताजी यात्रा आहे, थोड्याच वेळात यात्रेला सुरुवात होत आहे. कमिटीला आपल्याला ग्राउंड मोकळं करून द्यायचं. Man of the series या ठिकाणी सुशांत शिंदे, सुशांत शिंदे बेस्ट बॅट्समन. मदन वरकडे यांनी या ठिकाणी त्यांना बक्षीस द्यायचे. बेस्ट बॅट्समन, बेस्ट बॅट्समन बक्षीस आहे. फॅन, फॅन, फॅन आहे. टाळ्या वाजवा. खूप चांगल्या पद्धतीने बेस्ट बॅट्समनचं या ठिकाणी. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन सुशांत शिंदे. त्यानंतर best bowler Sumit, doctor Sumit Pol, best bowler पर्व 3चे. मंगेश कांबळे यांच्या हस्ते या ठिकाणी डॉक्टरांना बेस्ट बॉलरचा अवॉर्ड या ठिकाणी बक्षीस देण्यात येत आहे. बेस्ट बॉलरचं बक्षीस आहे. या मिक्सरचा फायदा व्हावा. उद्याचा मसाला याला Amar Pol, man of the series Amar Pol या ठिकाणी उपस्थित राहायचे. बक्षीस देण्यासाठी डॉक्टरांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. सुमित पोळ, सुमित पोळ. त्यांना देण्यात येत आहे.
टाळ्याच्या गजरामध्ये बेस्ट ऑलराऊंडर मॅन ऑफ the series ते आपल्या गावचे प्रगतशील शेतकरी समीर शिवाजी गोळे तसेच मनोजित मधुकर शिंदे या दोघांचाही एकत्रित सत्कार या ठिकाणी कमिटीतर्फे करण्यात येत आहे. मनोज, दोघांना एक एक द्या. या दोघांचाही या ठिकाणी सन्मान कमिटीच्या तर्फे करण्यात येत आहे. गेले 3 वर्ष दोघे स्कोरबुक खूप उत्तम प्रकारे या ठिकाणी देतात. त्यांचा सन्मान संघमालक विनोद पोळ श्री आज या ठिकाणी या कार्यक्रमानंतर ज्या रांगोळी काकांनी, ज्या मुलीने या ठिकाणी संपूर्ण प्रकारे रांगोळी छान अशी बनवली, DPL पर्व 3 अशा पद्धतीमध्ये धनश्री संतोष पोळ आणि सायली कदम यांना देतील. आशाताई कांबळे या तिघींचाही या ठिकाणी रांगोळी काढल्याबद्दल सन्मान करतील. छान अशी रांगोळी काढली, तिघींचंही या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन तिघींचंही या ठिकाणी अभिनंदन. क्रमांक 3ची ट्रॉफी या ठिकाणी आपण देत आहोत. तर क्रमांक 3 ची ट्रॉफी या ठिकाणी मामा इलेव्हन यांना जात आहे. मामा इलेव्हनचे संघनायक आणि कर्णधार या दोघांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. संघनायक कोण असेल? मामा.
अरे, बाकीचे कुठे आहेत?
सतीश शिंदे यांनी उपस्थित राहायचे. बक्षीस त्यांच्या हस्ते देण्यात येणार आहे. सतीश पांडुरंग शिंदे यांच्या सर्व खेळाडूंनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. या ठिकाणी सतीश पांडुरंग शिंदे यांच्याकडून बक्षीस या ठिकाणी देण्यात येत आहे. सतीश पांडुरंग शिंदे यांच्याकडून टाळ्याच्या गजरामध्ये.
मामा इलेव्हन यांना मिळालेलं आहे तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आणि सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन.
संदीप पांढरे आलेले आहेत. बाकीचे सगळे सगळे खेळाडूंनी या ठिकाणी उपस्थित राहा. त्यांना बक्षीस देत आहेत सुनील नारायण शिंदे, मुंबई पोलीस यांच्या वतीने या ठिकाणी त्यांना बक्षीस देण्यात येत आहे. सुनील नारायण शिंदे यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे.
या ठिकाणी टाळ्याच्या गजरामध्ये अभिनंदन आणि अभिनंदन करायचंय समितीने आणि सर्व
तात्या 11 यांना मिळालेलं आहे द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक. सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन.
आतुरतेने वाट पाहतोय की IPL पर्वाच्या या वर्षीचा विजेते कोण होईल, यासाठी आपल्या वर्षभर आपल्या गावामध्ये विविध व्हॉट्सअप ग्रुपमध्ये रस्सीखेच चालू असते. या रस्सीखेचमध्ये आपला सर्वांचे या ठिकाणी राजवीर इलेव्हनचे मालक विनोद पोळ यांनी उपस्थित राहायचे. त्यांचा संघ या ठिकाणी प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. विनोद बाळासाहेब पोळ आणि त्यांचे सहकारी यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. संतोष पोळ यांनी या ठिकाणी उपस्थित आणि संदीप सुरेश शिंदे यांनी उपस्थित राहायचे.
प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे राजवीर 11. मस्त, सगळ्यांनी टाळ्या वाजवा आणि या सगळ्या टीमचं खूप खूप अभिनंदन. खूप छान खेळले राजवीर 11 टीम. इथे तिन्ही टीमचे संघमालक आहेत. प्रथम पारितोषिक विनोद पोळ, द्वितीय पारितोषिक. इथे तिन्ही टीमचे संघमालक उपस्थित आहेत. प्रथम पारितोषिक जे आहे ते विनोद पोळ, द्वितीय पारितोषिक सोमनाथ मांढरे आणि तृतीय पारितोषिक मदन वरखडे. या तिन्ही संघ मालकांचे मनपूर्वक आभार आणि अभिनंदन. तर मंडळी, अशा पद्धतीने आपला संघमालक मदन वरखडे, सातारा पोलीस या टीमने तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस जिंकलेलं आहे. गेल्या वर्षी त्यांनी प्रथम क्रमांकाचं घेतलं होतं, यावर्षी तृतीय क्रमांकाचं घेतलेलं आहे. काही हरकत नाही, पण तरी पण म्हणजे खेळण्याचा जो आनंद असतो तो सगळे मिळून घेतात, ते म्हणजे खूप छान वाटतं. तर ही आहे आपली यावर्षीची ट्रॉफी आणि आपली गेल्या वर्षीची आहे ही ट्रॉफी. आशाताई पामरे यांनीच स्पॉन्सर केलं आहे आणि आता यावेळेसुद्धा त्यांनीच केलेली आहे आणि खूप सुंदर अशी ही ट्रॉफी आहे आणि खूप छान वाटलं. सगळेच खूप छान खेळले आणि म्हणजे खेळ आहे म्हटल्यावर थोडंसं हार जीत हे चालूच असतं नाही का. तर सुंदर प्रकारे आहे ही ट्रॉफी आणि खूप छान वाटते. तृतीय क्रमांक. तर चला, अशा पद्धतीने यावर्षीचं धोम पुनर्वसन प्रीमियर लीग कंप्लीट झालेलं आहे आणि तिन्हीही पारितोषिकं देण्यात आलेली आहे. प्रथम क्रमांक जो आहे तो राजवीर 11, या टीमचा आलेला आहे आणि द्वितीय क्रमांक जो आहे तो तात्या 11 या टीमचा आलेला आहे आणि तृतीय क्रमांक जो आहे तो मामा 11 म्हणजेच आपल्या टीमचा आलेला आहे. तर त्याचीही छानशी ट्रॉफी आणि खूप सुंदर असा हा कार्यक्रम झाला. आणि मंडळी, तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब आणि त्याचसोबत असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.